Akole तालुक्यातील इंदोरी गावात तरुणांनी एकत्र येत अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांना दारू विक्री करू नका म्हणून निर्वाणीचा इशारा दिलाय. तर अवैध दारू विक्री होत असणाऱ्या केंद्रांवर धाड टाकून दारूच्या बाटल्या फोडून टाकण्यात आल्या. गेल्या काही दिवसांपासून इंदोरी येथील अवैध दारू विक्री संदर्भात तरुणांची सोशल मीडियावर जनजागृती सुरू होती. ग्रामपंचायत माजी सरपंच वैभव नवले, प्रवीण नवले, महेश येवले, रवी ठोंबाडे यांच्या नेतृत्वाखाली तरुणांनी आज शिवजयंतीच्या मुहूर्तावर एकत्र येत अवैध दारू विक्री होत असणाऱ्या ठिकाणी धडक देत त्या दारू विक्री करणाऱ्यांना निर्वाणीचा इशारा दिलाय. तर लेखी दारूबंदीच्या ठरावाची प्रत देऊन दारूबंदी ठरावाची अंमलबजावणी करण्याची सूचना दिल्या आहेत. तरी देखील इंदोरी गावात कोणी दारू विक्री करताना अथवा दारू पिऊन आलेल्या स्थितीत आढळल्यास त्याला सार्वजनिकरित्या चोप देणार असल्याचा निर्णय तरुणांनी घेतलाय. त्यासाठी 30 तरुणांचे एक पथक स्थापन केले असून इंदोरी फाटा, प्रवरा नदी परिसर, उंचखडक रोड, रुंभोडी रस्त्यांवर हे तरुण गस्त घालणार आहेत. इंदोरी गावातील या तरुणांचा आदर्श सर्व गावांनी घेण्याची गरज आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Indori, Ahmednagar.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय भवानी, जय भवानी, छत्रपती महाराज की
जय. जय शिवाजी, जय शिवाजी, जय.
मेन मुद्दा ऐकून घे, तुम्हाला मेन मुद्दा ऐकून घे. तुम्हाला खरंच दारूबंदी करायची ना, तुम्ही ज्याच्या त्याच्या घरातला एक माणूस का थांबू शकत नाही? मेन मुद्दा तुम्हाला केलंच पाहिजे, काय अडचण आहे? तुम्ही एवढी जबाबदारी घ्याल
घ्या जबाबदारी सगळेजण, कोण प्यायची दारू? घ्या तिच्या जो पिल ना, तो सात बाबाचा घ्या सगळेजण.
हा, असं करा,
मग भाऊ काय होते?
काय अडचण काय?
नाही, घ्या, घ्या, घ्या. आपण घ्या ना मग.
मी म्हणतो का नाही, तुम्ही तयार झाले पाहिजे.
दुकान बंद करा दारू त्याची आणि समोर टाका.
चांगलं काम
तो ठणकायचा, त्याला काय?
मग बिनधास्त.
सांगू दारू गावातली बंद करा, बाकीचं बंद करा.
गावात जरी गावचा माणूस गावात पिऊन आला तरी आणायचा बिनधास्त. कोणी असू, घरचा असू, बाहेरचा. पिऊन आला बाहेर गावचा असू, गावात त्याला नाही ठराव घ्या. मी सगळ्यात पुढे माझ्यापासून सुरुवात, मी सगळ्यात सांगितलं अगोदर. गावचा असू बाहेरचा असू, जोर दारू पिऊन आला गावात हाणायचा म्हणजे हाणायचा.
हाणायचा 100%.
पोरगा असू नाही तर म्हातारा असू, कोणी असू, सुरुवात माझ्यापासून करा. बिनधास्त.
चला
चला ठराव उद्या ठराव.
घ्या, टाळ्या वाजवा.
नाही नाही, मी सही करतो, पण सगळं बंद झालं. चौकामध्ये दारू
तूच नाही, आम्ही ऐकणार नाही आता.
सापडत
हा.
गावात एक क्वार्टर आली तर याच्या पलीकडे पहा मग काय होईल.
पुढे आली ना, आम्हाला फोन कर.
चौकात दारू विकली.
तुम्हाला कळतं का नाही, आम्हाला फोन कर. पुढे
तुमच्या अगोदर मी
फटकायचा फटकायचा डायरेक्ट.
लोकांना सांगा आम्हाला 100%. त्याच्यावर काही करा.
गाव बिघडला आता. आता सुधारायचे तरुण पिढी नाही तर वाया जाईल.